मिरज विधानसभा क्षेत्र मध्ये,भारतीय जनता पार्टीच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळावा डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली झाला संपन्न. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूतीकरण करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकी संदर्भात मार्गदर्शन केले. सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थितीत नीताताई केळकर, सौ सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांत दादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेशबापू आवटी, संगीता खोत, सरिता कोरबू, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.